श्री भगवान जिव्हेश्वर विजय साळी महात्म्य पुराण अध्याय 23वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐका श्रोते सज्जन, शेवटास आले निरूपण, आता एक अध्याय जाण राहिला असे निर्धारे. जैसा सर्व वृक्ष वाढला, शाखपत्रे पल्लवी फुटली त्याला, परिकाम सर्व बीजाला त्यानेच वाढला निर्धारे. बीजा वाचून फळ ते जाना निर्फळ, मूळ बीजच केवळ कारणी पडे सर्वांच्या. बीजा वाचून ग्रंथ नाही झाला जाण, कोणी ठेविता दूषण त्याची जिव्हा झडेल. मूळ त्रिऋषीची कवी संस्कृत जाणावी, त्या सातवे स्कंदात कथा बरवी साळी महात्म्याची असे की. मूळ वेगळे निरूपण सर्वथा न होय जाण, श्रोते न ठेवावे दूषण माझी या बोबड्या बोलासी. आता ऐका निरूपण शेवटले सांगतो जाण, एकाग्र करून मन सावध चित्ते बसावे. वाराणसी नगरी वरुण राजा राज्य करी, त्याच्या सत्वाची थोरी त्रिभुवनी नसे की. धीर उदार जाण सत्वधीर अतिसंपन्न, अहोरात्र चिंतन शंकराचे करीतसे. नित्य ज्याचा नेम त्रिकाळ करो स्नान, नित्य वेळ आल्या अस्तमान कैलासी दर्शना पैजावे. प्रातःकाळी आणि दोन प्रहरी प्रतिमा करुणिया घरी, पूजित जावे निर्धारी सायंकाळी कैलासी. ऐसा नित्य नेम जाण करीत जाई पूजन, तव आले वृद्धपण तया वरुण रायासी. थकीत झाले शरीर उचलेना चरण आणि कर, कैलासी जाण्याचा विचार राहू लागला तेधवा. तेव्हा त्याने शंकरासी प्रार्थना मांडली ती कैसी, म्हणे त्रिनेत्रा ऋषिकेशी उपेक्षा मांडिला आता की. त्वाच लावून गोडी लाविली भक्तीची आवडी, आता वृद्धापकाळ आला ए घडी, म्हणून सोडीसी मज आता. नेत्रात आणिले जळ चरणावर ठेविले भाळ, तू आहेस दीनदयाळ माझी आळ पूर्वी की. तुमच्या दर्शना वाचून न होता मज लागी जाण, कासावीस होतो प्राण याचे कारण देई मज. तू न आळी पूर्वीसी आता मज ठिकाण नाही सर्वथा, दीनदयाळा कैलासनाथा त्रिनेत्रा पशुपती. ऐसे करुणा शब्द ऐकून बोलता झाला उमारमण, काय इच्छित असेल मन ते मागावे मजसी. तव वरून नृपावर काय देतसे उत्तर, म्हणे माझे ग्रामात अहोरात्र असावे शूळपाणी. पार्वती सहित आपण अहोरात्र कालक्रमण करून तोषवावे मन हेची कारण शंकरा. कोणी यावे वाराणसी त्याचे पातक जावे विलयासी मुक्त होऊन निश्चयेसी जावे तया पुरुषाने. किंचित न रहावे पातक नाव घेताच देख वैकुंठी पूर्वज अवश्य उद्धरून जावे की. याचा सांगता प्रकार ग्रंथ वाढेल थोर म्हणून सांगितले सार साळी महात्म्यात जाणीजे. असा वर दिधला रायासी अक्षयी राहीन तुझपाशी तू सांगसी तया वचनासी पूर्ण करीन जाणपा. ऐसा देऊन वर पार्वती सहित शंकर काशी क्षेत्री साचार निघता झाला कैलासाहुनी. तेव्हा काय झाले वर्तमान ऐका श्रोते सावधान मन करून एकाग्र जाण ऐका निरूपण पय्याता. जिव्हेश्वर म्हणे शंकरा मज टाकून पार्वती वरा कोठे जाता कर्पूर गौरा सांगा आता मजलागी. आजवर धरिले पदरी आता टाकीता दुरी ऐसी योग्यता नाही बरी थोरपणाची जाणीजे. पुरता करावा शेवट हे तुमचे ब्रीद नीट नाही तरी शेवट गोड नाही झाला की. शंकरापुढे जिव्हेश्वराने पायी घातले लोटांगण बोलता झाला योग्यतेने काय वचन ते ऐका. तुम्ही वाराणसीचे काम अधिकार घेतला पूर्ण जगाचा उद्धार करून राहता तेथेची. काही मजलागी दातारा अधिकाराचा थारा देऊन मज पामरा उद्धार करा माझा की. कैलासाहून तुम्ही जाता मज येथे आपण ठेविता मी प्राण त्यजीन आता उमाकांता जाणपा. तेव्हा शंकर झाला बोलता तू माझे संगे चल आता जे सांगेन त्याच रीतीने वागता झाला पाहिजे निर्धारे. 12 सहस्त्र वर्षे पर्यंत कैलासी होता राहत मग घेऊन सांगाते आला वाराणसीये. जिव्हेश्वराचे ज्येष्ठ मुलासी वर्तमान समजले तयासी जिव्हेश्वर आला वाराणसीसी शंकरा सांगाते. परिवार ठेवून तेथे एकला आला काशीत नमस्कार करून बोलत नको संसार मज आता मज द्यावा संन्यास हीच माझे मनीची आस पुरवावी देवा निशेष त्रिनेत्रा पशुपती. करून तुमचे पूजन सर्वदा राहीन पडून एवढे मागतो वरदान आपले चरणापाशी की. तव बोले शंकर तुझ देतो रे अधिकार तुझ्याने दर्शन सार पवित्र होय सर्वथा. ऐसा अधिकार तुझ प्रती घेई रे बाळा सांगतो तुझ प्रती. तात्काळ भगवे प्रावरण त्याप्रती दिधले तेव्हा शंकरे. सेली सिंगी संतगा जाण अलक्ष मुद्रा दिदली त्या लागून. भैरव अधिकार जाण दिदला कैलास भुवना. प्रथम केली त्याची स्थापना अधिकार दिदला जाना. जे येती माझे दर्शना त्याचे पातक घालवावे. सर्व वाराणसीचे जाण पातक न्यावे ओढून. हेच तुझ सांगतो जाण चित्त देऊन परिसावे. दर्शना येती दुरून पंचक्रोशीचे बाहेर जाण पातक द्यावे काढून. हेची सांगणे तुझसी. तैपासून भैरव नाव पावला हे माहीत असावे सकळाला. काळ भैरव म्हणती त्याला पापासी दंड करणारा. कोणी मनुष्य मात्रासी जावे वाटे काशीसी तरी दंड काळ भैरवाचा निशेषी आला ऐसा जाणावा. ज्या प्राण्याच्या मागे लागला दंड तोची काशी क्षेत्रा जाईल अखंड. हेच वर्म प्रचंड प्राणी मात्राने जाणावे. तिकडील देशातले साळी जाण तेच काळे आडनाव पूर्ण. मूळ कथा ऐसी जाण आहे श्रोते जन हो. असो पुढे ऐका चतुर तुम्हास सांगता साकार. आडनावाचे प्रकार प्रथमपासून जाणपा. शाखा कुळ गोत्र तुम्हास सांगतो स्वतंत्र. किंतु न धरावा अनुमात्र भक्त चतुर तुम्ही की. जरी या अर्थाची करिता शंका तो नर जाईल कुंभपाका. यमाचा पाहुणा सखा असा जाण तो नर. तो क्षीरसागरी नेला होता त्याचे आडनाव जाण तत्वता. क्षीरसागर म्हणती तया श्रोते वचन मानावे. इंद्राने नेला सन्मानून सोमनाथ आडनाव जाण. ब्रह्मरुद्र नाव पावला जाण असे झाले जाणपा. यमाने जो नेला होता त्याचे आडनाव तत्वता. सर्व शहाणा झाला सर्वथा म्हणून सर्वदे नाव पावला. पुढे काशी पासून ज्या राजाने नेले प्रार्थून त्याचे आडनाव जाण लाधले असे तयासी. जे ऋषीसी दिदले वस्त्र तेची जाणावे गोत्र. त्याचा किंतु अनुमात्र धरू नये जाणपा. आता शाखेचे ऐका विधान स्वकुळ शाखा जाण असा उच्चार करून म्हणता ती तयासी.
ज्या ऋषीसी पुरविले वस्त्र तेच जाणावे गोत्र, जे नाव असेल ते स्वतंत्र जाणीत जावे निर्धारे. गोत्र कुळ शाखा वंश सांगितला देखा, यावरी विश्वासनिका ठेवीत जावा निर्धारे. ऐसा 12 सहस्र वर्षे पर्यंत कैलासी राहिला निवांत, पुढे शंकरा बरोबर काशीत राहिला जाना अक्षयी. हे साळी महात्म्य निरूपण अत्री ऋषींचे प्रसादाने प्राकृत केले असे जाण, श्रोते दूषण न ठेवावे. माझे मतीचा प्रकाश थोडा, बोल अत्यंत साबडा, तुमचे तुम्ही निवाडा. मूळ स्तंभी पाहिजे. मुळा वाचून जाण, कथा वाढेना पूर्ण, ऐकता संस्कृत पुराण संशय फिटे प्राणिया. मूळ अत्री ऋषींचे बोल अतिरसाळ सह खोल, त्यामध्ये प्राकृत निर्मिले म्हणून संशय न धरावा. कोणी माडीचे बैसले छायेसी, कोणी तृणाचे छायेसी, परिसावली जैसी सारखीच असे दोहोची. कोणी सोन्याचे दीप केले त्यात वातीस पाजळिले, कोणी मृत्तिकेचे पाजळिले उजेड सारखा दोहींचा. कोणी सोन्याचे तांब्याने जळ भरले आनंदाने, कोणी मृत्तिकेचे भजनाने तृषा शांती एकची. तैसे संस्कृत त्यातील अर्थ प्राकृत, दोन्ही एकच जाना सत्य, संशय मनाचा सोडून. भानुदास निमित्तासी त्याचा तोच करता ग्रंथासी, श्रोते जाना गोष्ट ऐसी साक्ष शंकराची सांगतो. मी जाता वाराणसी दृष्टांत झाला मजसी, पुढे दुसरे दिवशी प्रत्यक्ष मज सांगितले. विश्वनाथे धरून हात पत्र दिले हातात, संस्कृताचे प्राकृत कर म्हणून सांगितले. साळी वंशात येऊन या ग्रंथा निंदी जो दुर्जन, आणि मांसाहार करीत जाण त्यासी जय प्राप्ती कधी नोहे. आता सहा शाखांचे साळी सहा याचा प्रकार ऐकावा, हाच पूर्वीचा ठेवा निवळपणे ऐकिजे. जिव्हेश्वरासी पुत्र सहा, सहाचे प्रकार पहा, वरचे वर विस्तार नवा होत चालला जाणीजे. कैलास भुवन त्याची शाखा आहेर जाण, शब्दाचा अव्हेर केला म्हणून आहेर शाखा म्हणिताती. सनातन साळी दुसरा मूळ, त्याची शाखा स्वकुळ, ऐसे जाण श्रोते मंडळ चित्त देऊन शब्दासी. भक्तिभान तिसरा बांगाळ साळी जाण बरा, हीच शाखा निर्धारे तिसरी असे जाणपा. पर्वकाळाची शाखा जाण, शुद्ध ज्ञान सांगितले म्हणून शुद्ध साळी म्हणती पूर्ण शुद्ध शाखा तयाची. दयाजी साळी याची शाखा ऐक तयाची. दिवे देता मंदिरात देवासी म्हणून टिकले साळी म्हणती. अर्चन साळी नामे भला गुजरात देशात थारा केला. गुजर साळी म्हणती त्याला गुजर शाखा तयाची. ऐसे सहा शाखाचे सहा जण यावरी नाही कोण असे जाना श्रोते हो. ग्रंथ पूर्ण संपला त्याचा त्यानेच शेवट केला. भानुदास निमित्ताला केला असे जाणीजे. प्रथम अध्यायात कथन गणेश सरस्वतीची स्तुती करून पुढे चार अध्यायात निरूपण बालके झाली तिन्ही श्री दत्तात्रय देव. सहाव्यात ब्रह्मा विष्णूची उत्पत्ती सांगितली सर्वाप्रती. सातव्यात जिव्हेश्वर निश्चिती जन्म झाला तयाचा. आठवा आणि नववा जाण मागाची हत्यारे सांगून. दहाव्यात लग्न पूर्ण अकराव्यात सनग सांगितले. 12वे अध्यायात जाण श्रावक धर्म कथून. 13वे अध्यायी निरूपण जिव्हेश्वराने गुरुमंत्र ब्रह्मज्ञान शिकल्याचे. 14व्यात निरूपण नारदाचा गेला भ्रम पोराचे हाताने ज्ञान सांगितले तयासी. पुढे 4 अध्यायात निश्चयेसी ब्रह्मज्ञान सांगितले जिव्हेश्वरासी. अति निर्मळ तेजोराशी सांगितले आनंदे. 20व्यात निरूपण सुबानू मागे कैलास भुवन. 21वे अध्यायात जाण चित्तवृत्ती राजास देव भेटले. 22वे अध्यायात दूताची अवस्था बहुत. पुढे 23व्यात समस्त शेवट केला जाणीजे. हा ग्रंथ संग्रह करिता त्याचे यमपाश चुकती. होईल पुत्र पौत्री नांदता ऐसा वर शंकराचा. एक करिता पारायण त्यासी पुत्र आणि संपत्ती जाण. सदा सर्वदा कल्याण त्याचे घरी असे की. या ग्रंथाची नित्यपूजा करी शंकर अहोरात्र त्याचे घरी. येणारे विघ्न निवारी ऐसा निर्धार असे की. साळी जन्मात येऊन ग्रंथाचा हेळना करी जाण. त्याचे पूर्वज नरकात नेऊन सहस्त्र वर्षे घालीन की. जिव्हेश्वराचे देवालय गोघाटीच आहे. क्षेत्र काशी विख्यात पाहे जागा असे तयाची. साळी वंशी येऊन पहावे काशी जाण.
जिव्हेश्वराचे दर्शन केलिया सार्थक जन्माचे. वारंवार मागणे तुम्हासी, ज्याने यावे साळी जन्मासी. पुराण ऐकावे दिवस निशी, साळी मूळ स्तंभ आवडीने. आता श्रोते सज्जन, तुम्हास साष्टांग नमन. वेडे वाकडे ऐकून पावन करा मज लागी. इति श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य पुराण श्रवण करा भक्तजन. भानुदा विनवी कर जोडून सर्व श्रोतया कारण. त्रिविंशति अध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य त्रिविंशोऽध्यायः समाप्त.